शेतकरी मित्रांनो नमस्कार. Agro Update आपल्या शेतीविषयक माहिती देणाऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण मागील व्हिडिओमध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांची कमेंट येत होती की त्यांच्या कापूस पिकावरती काळे पिवळे डॉट म्हणजेच टिपके पडलेले आहे आणि त्यामुळे त्यांची कपाशी ही पूर्णतः पिवळी पडलेली आहे आणि काही शेतकऱ्यांच्या शेतामध्ये आता याच्यामुळे पातेगळसुद्धा व्हायला सुरुवात झाली आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ ज्या प्रकारे दाखवले त्यानुसारच बऱ्याचशा शेतकऱ्यांमध्ये काळे टिपके हे पडलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा प्रादुर्भाव कपाशी पिकावर कशामुळे होतो याबद्दलची सविस्तर माहिती बघणार आहोत आणि याच्यासाठी कोणत्या उपाययोजना करणार याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपण जर कापूस उत्पादक शेतकरी असाल तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, खरं तर हा करपा आहे जो की बुरशीमुळे होतो आणि या कापूस पिकावरच नाही तर जवळपास जे पिकं आहे म्हणजे मिरची असेल किंवा टोमॅटो असेल, वांगी असेल त्याच्यावर सुद्धा ह्या रोगाचा प्रादुर्भाव दिसून येतो. हा सततच्या पावसामुळे होतो आणि शेतकरी मित्रांनो याला करपा म्हणतात आणि याला अल्टरनिया लीफ स्पॉट या नावाने सुद्धा ओळखले जाते. ज्या ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाण्याचा निचरा लवकर होत नाही, ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाणी हे साचून राहतात किंवा ज्या शेतकऱ्यांची जमीन ही खूप जास्त काळी आहे आणि खूप जास्त जर पाऊस झाला तर त्या भागामध्ये या रोगाचा प्रादुर्भाव हा दिसून येतो. तर याच्या नियंत्रणासाठी सर्वप्रथम तर शेतकरी मित्रांनो आपल्याला पाण्याचा निचरा लवकरात लवकर आपल्या शेतातून होईल याचे नियोजन करायचे आहे, म्हणजे जास्त पाणी साचून राहिले नाही पाहिजे. आणि याच्या व्यतिरिक्त शेतकरी मित्रांनो आपण फवारणीतून याला दोन पर्याय सांगणार आहे बुरशीनाशकाचे, त्यापैकी कोणत्याही एका बुरशीनाशकाचा आपल्याला वापर हा करायचा आहे. ज्यामध्ये शेतकरी मित्रांनो सर्वात पहिले जर बघितलं तर ते म्हणजे क्रिस्टल कंपनीचे ब्ल्यू कॉपर, ज्यामध्ये कॉपर ऑक्सिक्लोराईड हा घटक आहे, याचा 30 ग्राम प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे आपला वापर करायचा आहे आणि याच्यासोबत स्ट्रेप्टोसायक्लिन याचा 2 ग्राम प्रति 15 लिटर प्रमाणे वापर हा करायचा आहे. या दोन याचा कॉम्बिनेशन आपल्याला एकत्रित या अल्टरनिया लीफ स्पॉट याच्या नियंत्रणासाठी वापरायचा आहे. आणि जर शेतकरी मित्रांनो हे आपल्या भागामध्ये उपलब्ध झालं नाही तर याला दुसरा पर्याय धानुका कंपनीचे कोनिका, ज्यामध्ये कासुगामायसिन 5% आणि कॉपर ऑक्सिक्लोराईड 45% हा WP म्हणजेच वेटेबल फॉर्म्युलेशनमध्ये आहे, याचा 30 ग्राम प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापर करायचा आहे. जे दोन बुरशीनाशक सांगितलं, एक तर ब्लू कॉपर किंवा स्ट्रेप्टोसायक्लिन हे कॉम्बिनेशन वापरायचं आहे किंवा धानुका कंपनीची कोनिका याचा 30 ग्राम प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे वापरायचा आहे. शेतकरी मित्रांनो, जेवढा लवकर फवारणी करता होईल हा रोग दिसल्यानंतर तेवढे लवकर आपल्याला करायचा आहे, कारण की नंतर हा रोग खूप जास्त प्रमाणात जर वाढला तर याचे नियंत्रण हे लवकर होत नाही आणि याचा दुष्परिणाम असा होतो शेतकरी मित्रांनो, झाडं पूर्णतः पिवळी पडतात आणि याच्यासोबतच नंतर आपल्या शेतामध्ये पातीगळसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात दिसते, कारण की लीफ स्पॉट पहिले पानावर येतात आणि नंतर कंट्रोल जर नाही झालं तर हे पातीवर सुद्धा दिसायला आपल्याला सुरुवात होते आणि परिणामी खूप जास्त प्रमाणात पातीगळ होते. त्यामुळे जर सुरुवात आपल्या शेतामध्ये दिसत असेल तर लवकरात लवकर याचे नियोजन हे करून घ्यावे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण आणि महत्त्वाची वाटत असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच शेतीविषयक नवीन नवीन माहिती आणि अपडेट बघण्यासाठी आपल्या Agro Update या शेतीविषयक माहिती देणाऱ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण हे चॅनल आपल्या शेतकऱ्यांचं आहे. धन्यवाद.